नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया परभणी घटनेच्या निषेधार्थ शेवगाव बंद आवाहन शेवगाव मध्ये आज सोमवार दिनांक सोळा रोजी परभणी घटनेचा निषेध व्यक्त करत कडकडीत बंद पाळण्यात आला परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीनंतर सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा झालेल्या दुर्दैवी मृत्यूला कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यावर सदृश्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आज शेवगाव मध्ये आंबेडकरवादी संघटना कम्युनिस्ट पार्टी शेवगाव कडकडीत बंद पाळला यावेळी शहरामध्ये आंबेडकरवादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शहरामध्ये फिरून बंदचे आवाहन केलं

त्या आंदोलनाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आमचा तो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण खांद्यावर निळा झेंडा होता त्याला या ठिकाणी या त्याचा खून केलेला आहे आणि या घटनेचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे महाराष्ट्र बंद मध्ये आज या ठिकाणी जी मनुस्मृतीवादी यंत्रणा या ठिकाणी ज्या भीम सैनिकाची हत्या करत आहे त्या हत्याचा बदला घेण्यासाठी हा बंद आहे भीम संविधान हे राखीव ठेवण्यासाठी संविधान हे जिंदभात ठेवण्यासाठी संविधान हा देशातील प्रत्येक नागरिकाचा जीव आत्मा प्राण आहे आणि त्या संविधानाचा जतन करण्यासाठी हा बंद आहे मनुस्मृतीवादी या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणचे एस पी असतील पोलीस निरीक्षक असेल सगळी प्रशासकीय यंत्रणा असेल याच्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी घेऊन या ठिकाणी शेवगाव शहर बंद आहे जय भेम लाल सांग केली प्रचंड मारहाण या सगळ्या कुंभीन ऑपरेशन मध्ये झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आमचा आजो काय सोमनाथ सूर्यवंशी आहे याला अटक केली पोलीस कस्टडी मध्ये प्रचंड हलाल करून त्याला मारलं आणि काल त्याची डेथ झालेली आहे त्याचा मृत्यू झालेला हा मृत्यू नसून इथल्या पोलीस प्रशासनाने त्याचा खून केलेला आहे आणि म्हणून याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये सगळे संविधानवादी लोकांनी महाराष्ट्र बंदचा कॉल दिला शेवगाव शहरामध्ये बंद झालेला मित्रांनो आठवण करून देतो की जेव्हा एक जानेवारी दोन हजार अठरा मध्ये भीमा कोरेगाव घडलं त्यावेळेस देखील हेच मुख्यमंत्री होते फडणवीस आणि आता देखील हेच मुख्यमंत्री आहेत आता खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे ते जेव्हा जेव्हा राज्यावरती मुख्यमंत्री म्हणून काम करायला येतात गृहमंत्रीपद त्यांना कशासाठी पाहिजे असतं तर याच्यासाठी पाहिजे असतं की जे संविधानवादी आहेत जे आंबेडकरवादी आहेत जे पुरोगामी विचाराचे आहेत जे मनुस्मृतीला विरोध करतात जे प्रतिगामींना विरोध करतात त्यांना दाबायचं जेलमध्ये टाकायचं कुणाच्या माध्यमातून दंगली घडून आणायच्या आणि तरुणांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की फडणवीस सरकारने सुरू केलेला आहे ते सत्तेवरती आल्याबरोबर आणि म्हणून जो सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे संबंधित अधिकाऱ्यावरती तीनशे दोनचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आज त्याच्या अंत्यविधीसाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे परभणीमध्ये दाखल झालेले आहे आणि हा लढा फक्त आजच्या बंदच्या बाबतीमध्ये अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत आहे इथल्या पंत तिथल्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे इथलं जे, जे गृहमंत्री पद आहे या मुख्यमंत्र्यांकडे गेला नाही पाहिजे ही मागणी संविधानवादी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची आहे आणि पुन्हा एकदा फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो निषेध व्यक्त करतो आणि त्यांना जाणीव करून देतो की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे लेकर आहोत आणि वय आहोत तुम्ही किती अन्य करण्याचा प्रयत्न केला तर तेवढ्याच ताकदी नाही त्या मनोवाद ना उत्तर दिले आम्ही राहणार नाही अशा पद्धतीचा त्यांना आव्हान देखील या ठिकाणी लोकराज्य मीडिया न्यूज चे प्रतिनिधी सुरेश पाटील शेवगाव खास दीपावली दीपा निमित्त चला पाहुना आपल्याला जायचंय पण कुठे जायचंय टाकडी ढोकेश्वरचा हॉटेल वैष्णवी मध्ये जायचं आहे म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये या हॉटेलची चवच लय न्यारी यारी पावन एकटा या हॉटेलची चवच लय न्यारी यारी अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जीवेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील प्रोपायटर संतोष रंगनाथ ठानगे संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच या पत्ता कल्याण हायवे पारनेर चौक तालुका पारनेर जिल्हा अहिल्यानगर ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट साठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर करा